Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत किलोच्या प्रमाणात काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला परफेक्ट प्रमाणात व सविस्तर माहिती. मसाले किती वापरायचे, मिरची कोणती घ्यायची, शिवाय कितीही दिवस ठेवला तरी जाळी लागणार नाही, घरच्या घरी कसा तळायचा, नवशिकेसुद्धा सहज बनवतील. मसाले भाजण्यापासून दळेपर्यंत, डब्यात भरेपर्यंत पाहूयात. तर सर्वात आधी आपण मिरचींचे प्रमाण व चवी आणि रंग ओळखूयात. तर इथे मी घेतली आहे ही 200 ग्रॅम एवढी संकेश्वरी मिरची. ही मिरची मध्यम तिखट असते पण चवीला खूप छान असते. अजून मिरची यायला थोडासा वेळ होता म्हणून मी ही 2 नंबर संकेश्वरी मिरची घेतली, म्हणजे मला 2 नंबरच संकेश्वरी मिरची मिळाली. तुम्हाला जर 1 नंबर मिळत असेल संकेश्वरी मिरची तर मात्र नक्की घ्या. त्यानंतर घेतली आहे 100 ग्रॅम एवढी लवंगी मिरची. लवंगी मिरची फार झणझणीत असते, त्यामुळे मसाल्याला चांगला तिखटपणा येतो. अजूनच झणझणीत हवी असेल तर तुम्ही एक 20 ते 30 ग्रॅम किंवा 50 ग्रॅम मिरची वाढवू शकता. मी मध्यम असा मसाला बनवतीये. नंतर घेतली आहे 100 ग्रॅम एवढी ही काश्मीरी मिरची. काश्मीरी मिरची कमी तिखट असते, रंग लाल भडक असतो, एकदम चॉकलेटी, चवीत एवढा फरक पडत नाही, रंगासाठी छान असते. त्यानंतर चौथी मिरची घेतली आहे इथे बेडगी मिरची 100 ग्रॅम एवढी. दिसायला काश्मीरी मिरची सारखीच दिसते, थोडीशी आकाराने लहान असते पण जवळपास काश्मीरी मिरची आणि बेडगी मिरची दिसायला सारखीच दिसते. चवीला खूप मस्त असते, शिवाय रंगही खूप छान येतो आणि कमी तिखट असते. त्यानंतर इथे 50 ग्रॅम एवढी घेतली आहे गावरान मिरची. या मिरचीचा रंग एकदम शेंद्री असा लालबुंद असतो, कलर आणि तिखट चवीलाही चांगली असते. संकेश्वरी मिरचीपेक्षा जास्त तिखट आणि लवंगीपेक्षा कमी तिखट असते. हा सर्व मसाला अर्धा किलोचा आहे, फक्त 50 ग्रॅम गावरान मिरचीवरती आहे. तर आता सर्व मिरची अशी उन्हाला लावून घेतली. देठ आधी काढून घ्यायचे, पण ही मिरची थोडीशी मऊ आहे म्हणून एक अर्धा एक तास उन्हाला लावून नंतर मिरची देठ काढून एक 4 ते 5 तास उन्हात ठेवूयात. आता मिरची सुकते तोपर्यंत आपण इथे कांदाही चिरून घेऊयात. तर इथे मी घेतले आहे एक पाव किलो एवढे कांदे आणि एक अर्धा पाव एवढा लसूण, 130 ते 35 ग्रॅम एवढा लसूण घेतला आहे. तर 550 ग्रॅमचा मसाला आहे, त्यासाठी हे सर्व प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने करून पहा, नक्कीच तुम्हाला हा मसाला आवडेल. नवशिकेसुद्धा आवडीने आणि सहज बनवतील. जर तुम्हाला अर्धा किलो मिरचीचा मसाला बनवायचा असेल, हे 50 ग्रॅम मिरचीवरती नसेल घ्यायची, 550 ग्रॅम मिरचीचा मी हा मसाला बनवते आहे. खूप चविष्ट आणि मध्यम असा तिखट होतो. अगदी झणझणीत हवा असेल तर गावरान मिरचीच्या ऐवजी तुम्ही 50 ग्रॅम लवंगी मिरची घेऊ शकता किंवा गुंटूर पांढरी मिरची घेऊ शकता. पण इथे सांगितलेले मिरची मसाल्याच्या प्रमाणात मध्यम असा मसाला तयार होईल. आणि ह्याच प्रमाणात तुम्ही किलोचे प्रमाणही वाढवू शकता. हेच मसाले मिरची दुपटीने घेऊन 1 किलोचं प्रमाणसुद्धा करू शकता.
किंवा 1 किलोचं प्रमाण मी परफेक्ट असं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की चेक करा. या पद्धतीने मसाला बनवला तर चविष्ट असा मसाला तुमचाही तयार होईल. मला संकेश्वरी मिरची मिळत नव्हती, या बाकीच्या मिरच्याही मिळायला थोडासा लेट झाला म्हणून आठवड्याभराची फिरते, त्यासाठी खूप मेहनतीने हा मसाला घेऊन आली आहे. एक लाईक मात्र नक्की करा. आता उभा पातळ कांदा मी इथे चिरून घेतला आणि कांदाही उन्हाला लावला. सुरुवातीचा अर्धा तास आणि देठ काढून झाल्यानंतर एक 3 ते 3.5 तास मी मिरची उन्हात ठेवली. मग जवळपास 4 तास, अगदीच मऊ असेल तर 4 ते 5 तास ठेवा, पण जास्त वेळ उन्हात मिरची ठेवू नका, यामुळे मिरचीचा रंग भुरकट होतो. मिरची सुकली किंवा नाही तर ते कसं ओळखायचं, असं मिरची तोडून बघायची 2 बोटाने. आता इथे आपण ही बेडगी मिरचीही तोडतोय, एवढी जाडसर मिरचीही 2 बोटाने तुटते म्हणजे आपली मिरची बरोबर अशी सुकली आहे. तर आता कांदाही मी उन्हातून घेऊन आले. एक 3 ते 4 तास मी यावर जाळी ठेवून कांदा सुकवून घेतला. असा कांदा सुकून तळला तर अजिबात मसाल्याला जाळी लागत नाही आणि इतपत हा कांदा असा सुकवायचा. हे पहा, जास्त कोरडाही करून ठेवायचा नाही. आता इथे हे सर्व खडे मसाले घेतले आहेत, किती व कोणते, तर अर्धा किलो मिरचीसाठी इथे मी इंदोरी धने घेतले आहेत. 50 ग्रॅम मिरची वरती आहे म्हणून एक 150 ग्रॅम धने घेऊ शकता आणि अर्धा किलोसाठी 130 ग्रॅम इंदोरीच धने घ्या. इंदोरी धन्याला सुगंधही फार मस्त असतो. त्यानंतर घेतले 50 ग्रॅम एवढे जिरे, सोबतच घेतले आहे 25 ग्रॅम एवढी तीळ, त्यानंतर घेतले आहे जावित्री एक 10 ग्रॅम एवढी आणि सुके खोबरे घेतले आहे अर्धा पाव किंवा 130 ग्रॅम एवढे. आपण याचे नंतर काप करून घेऊया सुक्या खोबऱ्याचे. मसाला वेलची घेतली आहे 15 ग्रॅम, 20 ग्रॅम एवढी काळी मिरी, चक्रीफूल घेतले 15 ग्रॅम, त्याचबरोबर लवंग घेतले आहे 15 ग्रॅम, त्याचबरोबर कबाबचिनी 10 ग्रॅम एवढी, त्यानंतर खसखस 30 ते 35 ग्रॅम, शहाजिरे 15 ते 20 ग्रॅम, नागकेशर 15 ग्रॅम, दालचिनी 20 ग्रॅम, बडीशोप 10 ते 15 ग्रॅम. अर्धा किलो मिरचीसाठी एक 25 ग्रॅम मोहरी घ्या. MP UP साईडला मोहरीचा वापर जास्त असतो म्हणून एक 50 ग्रॅम घेऊ शकता. त्यानंतर मेथी दाणे 10 ग्रॅम, मसाला वेलची 10 ते 12 ग्रॅम, त्याचबरोबर दगडफूल घेतले आहे 10 ग्रॅम, त्यानंतर घेतले आहे खडे मीठ 80 ते 90 ग्रॅम, जास्तीत जास्त 100 ग्रॅम इतपत घेऊ शकता, 100 ग्रॅमवरती मीठ घेऊ नका. त्याचबरोबर तमालपत्र 10 ग्रॅम. आता हळकुंड पाहूयात. हळकुंड घेतले 15 ग्रॅम, सुंठ घेतले आहे 15 ग्रॅम, हिंग घेतले आहे 10 ग्रॅम आणि जायफळ घेतले आहे 1. अर्धा किलो मिरचीसाठी एक अर्धा ते पाऊण एवढं जायफळ घेऊ शकता आणि 1 किलो मिरचीसाठी 1 जायफळ. आता हे सर्व मसाले भाजून घेऊयात. यासाठी मी गॅसवर कढाई ठेवून घेतली. गॅस मध्यम आचेवर करून कढाई साधारणच गरम आहे. तेल न घालता सर्वात आधी इथे आपण धने भाजून घेऊयात.
मी असे हे धने कोरडेच भाजती आहे. तुम्ही हवं तर पोहे खाण्याचा अर्धा एक चमचा तेल घालून धने भाजून घेऊ शकता. तेल घातल्यावर आपण जर जास्तच तेल घातलं तर धने लवकर करपून जातात. मी कोरडेच धने भाजून घेते. धने चांगले उलटपालट करून खमंग होईपर्यंत मस्त असा सुगंध यायला लागला की मग धने काढून घेऊयात. तर आता थोडासा रंग बदलला आहे धन्यांचा, जास्त काळे करायचे नाही, आता काढून घेऊयात. आणि यात घालूया आता तीळ. गॅस मंद आचेवर करून तिळा उलटपालट करून यावर झाकण ठेवून काही सेकंदांसाठी झाकण ठेवायचे. त्यानंतर पुन्हा असं थोडंसं उलथाण्याने उलटपालट करून घ्यायचे आणि तीळ उडायला लागले चटचट की आता काढून घेऊयात. मस्त असे टपोऱ्या तिळा भाजल्या गेल्या आहेत, काढून घेऊयात. गॅस पुन्हा मंद आचेवर करून यात खसखस घालूया आणि खसखससुद्धा काही मिनिटांसाठी उलथाण्याने उलटपालट करून भाजूयात. मस्त सुगंध यायला लागले, थोडासा रंग बदलला की आता काढून घेऊयात. तर आपण खडे मसाले पाहत होतो तेव्हा तेल दाखवायचं राहिलं, तर इथे मी शेंगदाणा तेल घेतले आहे अर्धा पाव एवढे. जास्तीत जास्त 130 ते 140 ग्रॅम, 150 ग्रॅमपर्यंत तेल लागू शकतं. असेल तर शेंगदाणा तेलच घ्या, नाहीतर कुठलंही तेल घेतलं तरीही चालेल. यातलं अर्धं तेल मी कढईत घातलं. गॅस मध्यम आचेवर करून यात कांदा चांगला आपण तळून घेऊयात. गॅस मोठ्या आचेवर न करता मध्यम आचेवरच गॅस ठेवायचा. कांदा तळेपर्यंत चांगला कुरकुरीत होईपर्यंत एकसारखा कांदा उलटपालट करत राहायचा आहे. आता पाहू शकता मस्त असा कांदा तळला गेला आहे आणि एका चाळणीवर आपण काढून घेऊयात. कुरकुरीत असा कांदा तळला गेला, यातील सर्व तेल निथळून घेऊयात आणि या शिल्लक राहिलेल्या तेलात हिंगाचे खडे टाकूयात. हिंग मी थोडासा असा बत्त्यात फोडून घेतला. जायफळ, सुंठ आणि हळकुंड बत्त्यात असे थोडेसे फोडून घ्यायचे आणि मस्त असा फुलेपर्यंत हिंग तळून आता अर्ध्या ते 1 मिनिटानंतर हिंग चांगला फुलला आहे, काढून घेऊयात. कांदा दुसऱ्या बाजूला असा शिजायला ठेवायचा नाही, नाहीतर मग तो फार शिजून जातो आणि वातट होतो. कांदा असा कुरकुरीत करून घ्यायचा, म्हणजे मसाल्यात वाटतानाही एकसारखा वाटला जातो, म्हणून कांदा सोडून द्यायचा नाही, तर एकसारखाच कुरकुरीत होईपर्यंत तळायचा. हळकुंडही आता आपण या तेलात घातलं आणि हळकुंडसुद्धा मस्त असं थोडंसं लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊयात. आणि काही सेकंद अर्धा मिनिटासाठी, अर्धा ते 1 मिनिटानंतर हळकुंडही काढून घेऊयात. इथे कुठलेही मसाले जास्त करून बारीक जे खडे मसाले आहेत तर ते जास्त करपवायचे नाही आहेत. मध्यम ते मंद आचेवरच मसाले तळायचे. हळकुंड, जायफळ हे मध्यम आचेवरच आहेत. अर्ध्या ते 1 मिनिटांसाठी तळून घेतले. त्यानंतर सुंठसुद्धा आता फुलेपर्यंत तळून घेतलं. नंतर जायफळही बत्त्याने असे फोडून घेतलं. यातील थोडासा भाग काढून घेतला. अर्धा ते पाऊण एवढं जायफळ घालून तळून काढून घेतलं. सुंठ्याची पावडर होऊन तेलात पडते म्हणून तेल थोडंसं घट्टसर होतं आणि पांढरटही. यात अजून मी थोडंसं तेल घातलं आणि आता दालचिनी तळून घेऊयात. तर या मसाल्यांमधले मी अर्धे अर्धे भाग तळून घेते आणि अर्धे भाग असे बाजूला काढून ठेवते. तर हे पहा, दालचिनीतली अर्धी दालचिनीसुद्धा अशी बाजूला काढून ठेवली. त्यानंतर आता नागकेशर घालूयात. नागकेशरमधले पण अर्धे नागकेशर तळण्यासाठी आणि अर्धे बाजूला काढून ठेवलेत. अर्धे मसाले मी कच्चेच ठेवतीये. आता हे बारीक असे खडे मसाले आहेत, हे मंद आचेवरच तळायचे. गॅस मी अगदी मंद आचेवर केला आहे. काळ्या मिरीतली पण अर्धी मिरी घातली आणि मंद आचेवर मिरीसुद्धा तळून घेऊयात काही सेकंदांसाठी आणि काढून घेऊयात. हे मसाले जास्त खूप वेळ तळायचे नाही आहे, नाहीतर यातील नैसर्गिक तेल कमी होऊन जातं आणि मसालेही जास्त करपल्यामुळे थोडेसे कडवट होतात. तर आता मसाले जास्त आहेत म्हणून थोडेच मसाले मी व्हिडिओत दाखवले, बाकी सर्व असे तेलात तळून घेतले. त्यानंतर आता या तेलात मोहरी घातली. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालायचे जिरे आणि जिरेही यासोबत चांगले मस्त खमंग असे भाजले गेले की यातच घालूया आता शहाजिरे आणि बडीसोप. आता हे सर्व जे सोपचे मसाले आहेत मोहरीसोबत चांगले भाजून काढून घेतले, एका वेगळ्या ताटात काढले. मी हे मसाले सर्व असे वेगवेगळे काढते कारण मी घरीच हा मसाला दळणार आहे म्हणून सर्व वेगवेगळं काढलं. तुम्ही जर दणक्यावरून काढून आणत असाल तर तुम्ही धन्यावरच हे खडे मसाले भाजून काढू शकता. त्यानंतर खोबरेसुद्धा असे तांबूस रंगावर भाजून घेतले आणि काढून घेतले. आता यात जे हे थोडंसं तेल आहे यात मेथीदाणे घातले. मेथी ही काही सेकंदांसाठी तळून काढून घेतली, नाहीतर मग जास्तच कडवट होऊन जाईल. आता घातली जावित्री. जायपत्रीसुद्धा अशी थोडीशी उलटपालट करून मस्त असं सुगंध येईपर्यंत फोडून भाजून घेतली, काढून घेतली. या तेलात तमालपत्र थोडंसं असं तळून घेऊयात, चांगलं उलटपालट लालसर होईपर्यंत आणि काढून घेऊयात. आता घालूयात इथे दगडफूल. गॅस मंद आचेवरच ठेवला आहे आणि सर्व तेल मस्त या दगडफुलाला लागून जाईल, सुगंध येईपर्यंत सेकंदांसाठी भाजून काढून घेतलेत सर्व मसाले. आता कढई पुन्हा पूर्ण साफ झाली. आता यात मिरची घालूयात. सुरुवातीला ही जाड मिरची घालूयात. कढई गरमच आहे, थोडंसं मध्यम आच केला आणि सुरुवातीला मी काश्मीरी मिरची घातली, जाड मिरची. यावर पोहे खाण्याचा अर्धा ते 1 चमचा तेल घातले. कमीत कमी तेलात मिरची भाजायची. दोघं उलथाण्याने चांगली उलटपालट करता येते मिरची, म्हणून चांगली अशी थोडी थोडी करून भाजायची, जास्त न घालता. कढईचं प्रमाण अंदाजाने मिरची टाकून थोडंसं तेल घालून मिरची चांगली अशी दोघं चमच्यांनी उलटपालट करून भाजून घ्यायची. असं 2 चमचे घेतले की मिरची चांगली भाजता येते. आपण जर जास्त तेलात मिरची भाजली तर मिरची नंतर वातट होते. आता कढाईत घातली लवंगी मिरची. लवंगी मिरची असू देत की कुठलीही मिरची, अगदी थोड्याच तेलावर भाजायची.
आणि थोड्या तेलात भाजून 2 चमच्यांनी चांगली उलटपालट करून खमंग भाजून घ्यायची. लवंगी मिरची दिसायला छोटीशी बारीक नाजूक अशी छोटे फटाकडीसारखी दिसते आणि झणझणीत अशी असते. त्यानंतर घालूया संकेश्वरी मिरची. संकेश्वरी मिरची मला ही 2 नंबर मिळाली. 1 नंबर मिरची सुद्धा अशीच असते, फक्त जास्तच लांब सडक असते, थोडी चपटी पसरट असते. खरी खूण म्हणजे संकेश्वरी मिरचीची तर लांब सडक आणि काकडादार अशी मिरची असते. सर्व मिरची भाजून काढून घेतली. लोखंडाच्या कढाईमध्येच मी मिरची भाजली, नसेल तर तुम्ही कुठल्याही कढाईमध्ये भाजू शकता. लोखंडाच्या कढाईमध्ये चांगले मसाले भाजले जातात. सर्व मसाले भाजून असे वेगवेगळेच मी काढून घेतले. तुम्ही जर मसाले बाहेर दळून आणत असाल तर मिरचीवरच धने, खडे मसाले, तीळ, जिरे, शहाजिरे हे सर्व मिरचीवरच काढून घेऊ शकता. मी घरीच मिक्सरला मसाला फिरवणार आहे म्हणून मी सगळं वेगवेगळ्या ताटांमध्ये काढून घेतलं. तीळ आणि खसखससुद्धा तेलात न भाजता अशी वेगळ्याच प्लेटमध्ये भाजून काढून घेतले आणि कच्चे मसालेसुद्धा बाजूलाच वेगळ्या वाटींमध्ये ठेवले. तर आता आपण हे सर्व मसाले दळून घेऊयात. तुम्ही जर बाहेरूनच मसाला दळून आणत असाल गिरणीवरून तर मिरची, खडे मसाले, धने हे एकत्र ठेवा. फक्त लसूण, कांदा, खडे मीठ हे बाजूला ठेवा आणि सुके खोबरेसुद्धा बाजूला एका वेगळ्या डब्यांमध्येच थोडंसं मिक्सरला फिरवून मग बाजूला ठेवा आणि मगच गिरणीत, किंवा मी तर म्हणेल शक्यतो दणक्यावरच हे मिरची मसाला काढला पाहिजे. मस्त अशी मसाल्याला चव येते. आता मिक्सरच्या भांड्यात मी आधी जे आपले सुंठ, हळकुंड, जायफळ होते, बत्त्यातले मसाले होते ते असे मिक्सरला फिरवून घेतले तळलेले सर्वात आधी आणि थोडेसे फिरवल्यानंतर यातच तमालपत्र आणि दगडफूल घातले. यासोबतच आता सुरुवातीला जाड मिरची घालूयात. काश्मीरी मिरची घातली यासोबत आणि झाकण बंद करून बारीक अशी ही दळून घेऊयात. शक्य होईल तेवढं बारीक असं हे दळून घेतलं. आता आपण ही मिरची यातच आपण तमालपत्र, दगडफूल आणि हिंग, हळकुंड, जायफळ, सुंठ हे सुद्धा यात दळून घेतले आहे. थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि एका चाळणीने आपण चाळून घेऊयात सर्व. एक खोलगट भांड्यात चाळण ठेवली, त्यावरच हा सगळा दळलेला मसाला घालूयात, मिरची आणि सर्व असा हा मसाला आपण इथे चाळून घेऊयात. जास्त असेल मिरची मसाला एक 4-5 किलो तर दणक्यावरून काढून आणू शकता. पुन्हा सांगते, लसूण, खोबरे हे वेगळेच ठेवा, कांदा वगैरे. मी घरीच मसाला दळते म्हणून मी वेगवेगळ्या प्लेटींमध्ये काढून घेतलं. तर यासोबतच मी तमालपत्र वगैरे सर्व बारीक असं दळून चाळून घेतलं. तुम्ही पाहू शकता किती बारीक असा मसाला तयार झाला. आता पुन्हा सर्व या पद्धतीने मिरची दळून घेतली. आता हे जे शिल्लक राहिलेलं आहे हे छोट्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेईन किंवा वाटणातही आपण ते वापरू शकतो. पण अजून धने राहिले, मी धन्यांसोबत ते राहिलेली पावडरही फिरवून घेईन. आता ही सर्व मिरची वगैरे दळून झाली. आता त्यानंतर आपण इथे धने दळून घेऊयात.
आणि यासोबतच यावर घालूयात भाजून घेतलेली खसखस आणि तीळ. यावरच राहिलेले कच्चे मसाले घालूयात. आपण अर्धे मसाले तळून घेतले होते आणि अर्धे कच्चे ठेवलेत, ते आता या धन्यांमध्ये मिक्स करूयात. सर्व कच्चे मसाले असे घालून घ्यायचे. त्यानंतर तळलेले मसालेसुद्धा आता धन्यावर घालूयात आणि सर्व तळलेले मसाले, कच्चे मसाले या धन्यांमध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. खडे मसाले किंवा कुठलेही मसाले घेताना हाय क्वालिटीचे घ्या, चांगले उच्च दराचे मसाले घ्या. आता हे सर्व मी यात मिक्स करून घेतलं. मिक्सरच्या भांड्यात अर्धे मसाले घातले, अर्धे धने आणि खडे मसाले, अर्धे मसाले दुसऱ्या बॅचला दळून घेऊयात. आता हे मसालेसुद्धा दळून घेतले, धने आणि मसाले. आता चाळणीने आपण पुन्हा चाळून घेऊयात मिरचीवरच. तर मस्त असे हे बारीक झाले आहे मिक्सरमध्येच. 1000 वेटच्या मिक्सरमध्ये लवकर असं हे बारीक होतं. 750 वेटचं मिक्सर असेल त्यातही दळले जाते, पण हळकुंड, जायफळ हे चांगलेच बारीक करून घ्यायचे, त्यानंतरच मिक्सरला फिरवायचे. आता यात घालूया आपण मोहरी, जिरे, शहाजिरे, बडीसोप हे मसालेही दळून चाळून घेतलेत. आता यात घालूया सुके खोबरे. सुके खोबरेसुद्धा मोठ्या मिक्सरला थोडंसं जाडसर काढून नंतर लहान मिक्सरला फिरवून ते सुद्धा मी एका बाजूला वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतलं. याच मिक्सरच्या भांड्यात मी सुके खोबरे चांगले बारीक करून घेतले आणि आता याच लहान मिक्सरच्या भांड्यात मी इथे लसूण घातला आणि लसणामध्येच राहिलेले थोडेसे मीठ, थोडे थोडे मीठ मी मिरची दळतानासुद्धा घातले आणि थोडे थोडे करून लसणात मीठसुद्धा घालून बारीक अशी पेस्ट करून घेतली. याच मिक्सरच्या भांड्यात मी आधी कांदासुद्धा मस्त बारीक करून घेतला, लसूणही बारीक झाली, कांदाही या मसाल्यावर काढून घेतला. आणि आता यात घालूया बारीक असे केलेले सुके खोबरे. लहान मिक्सरच्या भांड्यातच मी सुके खोबरे फिरवून घेतले. त्यानंतर आता लसण पेस्ट काढूयात आणि सर्व लसण पेस्ट काढून झाल्यानंतर आता हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊयात. तुम्ही हवं तर चमचाने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता, पण लसण कांदा चांगला या मसाल्याला लागला पाहिजे, एकसारखा मिक्स झाला पाहिजे, म्हणून मी इथे हातानेच मिक्स करून घेते. तुम्ही हवं तर हातात प्लॅस्टिकची पिशवी घालूनही एकसारखा हा मसाला मिक्स करून घेऊ शकता किंवा हातात पंजे घालूनही चांगला मसाला एकदम मिक्स करून घेऊ शकता. तर आपण इथे थोडं थोडं मीठ वापरलं आहे आणि थोडं थोडं मीठसुद्धा या मसाल्यामध्ये मस्त असं मिक्स झालं आहे. मिठामुळे हा मसाला कायम तसाच राहतो. मीठ इथे परिरक्षकाचं काम करतो, म्हणजे साठवणीचे कुठलेही मसाले किंवा पदार्थ खराब होत नाही. आपण कांदासुद्धा उन्हात ठेवून सुकवून तळून मग भाजून दळून घेतला. याने काय होतं की अजिबात या मसाल्याला जाळी लागणार नाही कितीही दिवस ठेवला तरी. आता मसाला भरताना घेण्याची काळजी, ज्या भांड्यात मसाला भरतोय ते भांडं स्वच्छ धुवून कोरडं करून घ्या, उन्हात ठेवा, पुसून मग नंतर मसाला भरा. इथे मी तुम्हाला सर्व टिप्ससहित कांदा लसूण मसाला दाखवला. माझ्या परीने मी मिरची घेण्यापासून ते दळण्यापर्यंत संपूर्ण रेसिपी दाखवली, म्हणून एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कमेंटद्वारे सांगा. परफेक्ट रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.